Ambajogai तालुक्यातील दैठणा राडी येथील शनिवार दिनांक 30 ऑक्टोबर रोजी पांदण रस्त्याच्या पाण्यात साप आणि मुंगस यांचा थराराचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाला आहे. वाशिम जिल्ह्यातील वैभव पाटील हे दैठणा येथे त्यांच्या पाहुण्याकडे आले होते. यावेळी त्यांना पांदण रस्त्याच्या पाण्यात साप आणि मुंगूस यांच्यातील थरार पाहायला मिळाला. यावेळी त्यांनी थराराचा व्हिडिओ त्यांच्या मोबाईलमध्ये शूट केला. मात्र या थरारात शेवटी सापाचा मृत्यू झाला आहे. याचा व्हिडिओ सोशल मीडियात सध्या व्हायरल झाला आहे.
ठिकाण दैठणा राडी, शेत श्री विजयकुमार गंगणे यांच्या शेताकडे जाणाऱ्या पांदन रस्ता येथे हा जीवनमृत्यूचा खेळ चालू आहे. दोन हाडाचे वैरी नाग आणि मुंगूस यांच्यामध्ये जीवन आणि मृत्यूची ही लढत.